चिता भस्म से रोज इनका होता रूप श्रृंगार, होता रूप श्रृंगार, होता रूप श्रृंगार. चिता भस्म से रोज इनका होता रूप श्रृंगार, सभी देवों के महादेवा, सभी देवों के महादेवा है उज्जैन के महाकाल, महाकाल सरकार मेरे महाकाल सरकार.
आणि टिपू सुलतानची तुलना आमच्या आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांशी केलंय. कुठं शिवाजी महाराज आणि कुठं हा टिपू सुलतान, अशा प्रकारची तुलना करणं हे अयोग्य आहे आणि काँग्रेस पक्षाने लाज सोडलेली आहे.
मुर्दाबाद, मुर्दाबाद,
काँग्रेस पार्टी मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद,
काँग्रेस पार्टी मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद,
काँग्रेस पार्टी मुर्दाबाद.
हर्षवर्धन सपकाळ यांचा, हर्षवर्धन सपकाळ यांचा सपकाळ, हर्षवर्धन सपकाळ, हर्षवर्धन सपकाळ.
मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. हर्षवर्धन सपकाळच्या बैलाला
मुर्दाबाद, काँग्रेस पार्टी मुर्दाबाद. हर्षवर्धन सपकाळचा, हर्षवर्धन सपकाळचा. अरे मुर्दाबाद, मुर्दाबाद. छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा. जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. काल काँग्रेस पार्टीचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी बेताल वक्तव्य करत आपल्या सर्वांचे जे आराध्य दैवते, हिंदवी स्वराज्याचे जे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांची तुलना त्यांनी टिपू सुलतान यांच्यासोबत केली. अहो, टिपू सुलतान हा माणूस कोण? तर या माणसाने लाखो हिंदूंना मारून टाकले, त्यांच्या राज्यामध्ये लाखो महिला भगिनींवर अत्याचार झाले आणि अशा टिपू सुलतान सोबत तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांची तुलना करता, त्याची लायकी आहे का टिपू सुलतानची? तर आज आम्ही भारतीय जनता पार्टी म्हणून आम्ही सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी, नगरसेवक आणि आमच्या महिला भगिनी यांनी आज आम्ही काँग्रेसचे जे प्रदेशाध्यक्ष आहे हर्षवर्धन सपकाळ यांचा निषेध करण्यासाठी आज जोडे मारो आंदोलन केलं आणि त्यांचं पोस्टर इथं आम्ही इथं जाळलेलं आहे. आणि मी आवाहन करतो, मी हर्षवर्धन सपकाळला सांगू इच्छितो की त्यांनी सर्व शिवप्रेमींची, पूर्ण महाराष्ट्राची त्यांनी माफी मागावी.
काल काँग्रेसचे हर्षवर्धन सपकाळ यांनी जे बेताल वक्तव्य केलं आहे व खरोखर हा टिपू सुद्धा सुलतानाची अवलाद आहे. हा हा नालायक यासा यासाला भारतामध्ये का महाराष्ट्रात कुठे राहायचा अधिकार नाही आहे की राहायचं इथे हिंदू राष्ट्र महाराष्ट्रामध्ये राहतो आणि टिपू सुलतानचे गुणगान घेतो. अशा बद्दल अशा करता आज आम्ही निषेध व्यक्त केला आहे सर्वांनी.
मालेगाव महापालिकेच्या दालनामध्ये उपमहापौरांनी, इस्लाम पार्टीच्या महापौरांनी बाबासाहेब आंबेडकर, शिवाजी महाराज, महात्मा फुले यांच्या तस्बिरी काढून तिथं टिपू सुलतानची तस्बीर लावलेली होती. याचा निषेध भारतीय जनता पार्टीने संपूर्ण जे राज्यभर केला. या पार्श्वभूमीवर काँग्रेस पक्षाचे प्रदेश अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ याने अगदी बेताल वक्तव्य केलेलं आहे आणि टिपू सुलतानची तुलना आमच्या आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांशी केली आहे. कुठं शिवाजी महाराज आणि कुठं हा टिपू सुलतान, अशा प्रकारची तुलना करणं हे अयोग्य आहे आणि काँग्रेस पक्षाने लाज सोडलेली आहे. ते हिंदू द्वेष्टे झालेले आहेत. ते केवळ मताच्या ला-, चालू लांग चालू करता आणि मतांच्या बेगमीसाठी ते वाटेल ते वक्तव्य करतायत. अशा काँग्रेस पक्षाचा मी निषेध करतो आणि त्याचा आज हर्षवर्धन सपकाळ याच्या प्रतिमेस आम्ही बो-, जोडे मारो आंदोलन केलेले आहे आणि त्याची प्रतिमा इथे जाळलेली आहे. काँग्रेस पक्षाने आता तरी सुधरावे. या देशातल्या प्रत्येक शिवप्रेमीची माग-, मागणी हेच आहे की काँग्रेस पक्षाने आणि हर्षवर्धन सपकाळ याने हिंदूंची पर्यायाने शिवप्रेमींची माफी मागावी.
गावचे उपमहापौर यांनी त्यांच्या दालनात टिपू सुलतानचा जो फोटो लावला त्यावरून महाराष्ट्रात जो वादळ उठला आहे त्यावर हर्षवर्धन सपकाळ यांनी जे वक्तव्य केलं आहे हे इतिहासाचा अपमान आहे. त्यांनी शिवाजी महाराजांची तुलना टिपू सुलतानाशी केली, हे अत्यंत चुकीचं आहे. या, यावर त्यांनी संपूर्ण महाराष्ट्राची माफी मागावी व काँग्रेसतर्फे काँग्रेस काँग्रेस पक्षाने त्यांच्यावर योग्य ती कारवाई करावी. धन्यवाद.
कसं मी फेडू तुझा उपकार माझ्या राजा र, माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाच नाव रे, माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाच नाव रे, हे माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाच नाव रे, माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाच नाव रे.
आम्ही गड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार.
Abhishek N S S.
आम्ही गड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार.
राजाला राजाल जिंकून या जगभरी शिवबा राज नाव गाजे. जगवार गात कान भाळा भरी शिवबा राज डंक वाजे. राज मराठीचे गणिले ब्राह्मणी खातोची कंचा कडवी करुच्या माझे आमच्या भाराने नाचती. राजाल राजाल जिंकून या जगभरी शिवबा राज नाव गाजती.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.